मिरज विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कडून आज महाराणा प्रताप चौक येथे ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे आज प्रतिकात्मक ईव्हीएम मशीन तोडून याचा निषेध व्यक्त केला गेला आणि या पुढील काळात निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करणाऱ्या घोषणा यावेळी देण्यात आल्या आणि यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते तालुका अध्यक्ष विशालसिंह राजपूत शहराध्यक्ष चंद्रकांत मेंगुरे कुबेरसिंह राजपूत शाकिरा जमादार सरोजिनी माळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते ईव्हीएम व्ही एम मशीन कंट्रोल केल्याचा आरोप तानाजी सातपुते यांनी केला आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे आंदोलन करताना महाविकास आघाडीच्या मित्र पक्षांनी मात्र या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे दोन झाली त्यामध्ये विधानसभा मी ह्या गोष्टीचा निषेध करतो कारण मी एक उमेदवार ने होतो आणि महाविकास आघाडीतून तीन पक्ष असतानासुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना इतकी मोठी इथं बिरज विधानसभेमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जर ताकद असेल तर मी इथं विरजमध्ये आहे तर त्यामुळे सर्व पक्षांनी मला सहकार्य केलं त्यात जास्तीत जास्त तर बी जे पी खेड्यातले दे शहरातल्या असल्यामुळे सर्व जनतेनी मला अक्षरशः इतकी प्रामाणिकपणे मदत केली की त्यांनी मी स्वतः काम सत्त्या असा विषय घेऊन त्यांनी स्वतः तन मन स्वतः धन हे करून त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी सर्व मतदारांची मी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो पण जे काय गोष्टी त्यांनी मतदान केलं कुठं गेलं हे सगळेजण मला विचारतात तर त्यांना पण उत्तर माहीत आहे कुठे जे मतदान केलं ते मतदान असं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटणं शक्य नाही आहे कारण जनतेनं मतदान घेतलं तर जनता हा निकाल देते तर इथं निकाल न लागता दुसरीकडे हा निकाल गेला ते आम्हाला मान्य नाही आहे त्या यू एम मशीनननं तर मान्यच नाही आहे तरी इथून पुढच्या काळात जर मतदान घ्यायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे हे आमची ठाम भूमिका आहे कारण हे एक इलेक्ट्रॉनिक माध्यम मा आहे जसं मंगळवारी यान जातं त्याला इतकं अक्षरशः खालणं कंट्रोल केलं जातं जसं आपल्या हातामध्ये आता तुम्ही शूटिंग करायला आहे मोबाईल आहे त्याला काही जी का ऑर्डर देत्या त्या पद्धतीने ते करते काम तसंच एक दोन चार पद्धतीचे विषय आहेत त्या पद्धतीने हे काम होतं आहे की एवढं सगळ्या महाराष्ट्रातलं नाही ज सगळ्या जगातल्या जनतेला माहिती आहे मग फॉरेन कंट्रीजमध्ये अमेरिका जपान मोठमोठे देश आहेत मग तिथं का हे बॅलेट ई एम मशीन्स वापरत नाही आहेत एवढे मोठे तर प्रगतीशील देश आहेत त्यांनी का वापरत नाही आहेत हे पण सर्वांनी चिंतन करावं आणि त्या गोष्टीचा न्याय जर व्हायचं पाहिजे असेल आणि लोकशाही जिवंत राहायची पाहिजे असेल तर